मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून दगडाने ठेचून हत्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक मन हेलावून टाकणारी घटना घडली. एका चोवीस वर्षीय नराधमाने तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार केल्यानंतर दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या केली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्या नराधमाला ताब्यात घेतले. या घटनेमुळे परिसरात अत्यंत भीतीचे वातावरण तयार झाले आहे.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे. आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही मुलीची.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही, बस.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी, साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या, बस. आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
माझ्या मामांची मुलगी होती ती. साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी.